अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, पितृपक्ष दोन हजार पंचवीस कधीपासून चालू होणार आहे आज आपण ते बघणार आहोत. मंडळी, गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा झाल्यानंतर पितृपक्ष हा सुरू होत आहे. जसे देवदेवतांची आपण सेवा केली, त्यांचा आशीर्वाद मिळा मिळवला, त्याच पद्धतीने आपण पितृपक्षात देखील खूप त्यांची सेवा करून त्यांना तृप्त करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असतो. आपण सांसारिक माणसे आहोत. आपल्या जीवनात मुलांना, संसाराला, घराला, घरातील माणसांना सुख शांती पाहिजे असते, दुःख नको असते. माणसे ही खूप श्रीमंत असो किंवा गरीब असो, सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी येतातच. माणसांच्या जीवनामध्ये सुख का येते आणि दुःख का येते? तर सुख हे आपल्या कर्माने येते आणि दुःख पण कर्मानेच येते. यासाठी आपण आपले कर्म हे चांगले केले पाहिजे, देवांची सेवा केली पाहिजे, पितरांची सेवा केली पाहिजे, दान धर्म केलेच पाहिजे. या गोष्टी आपल्या हातात आहेत. जसे की पितृपक्षात आपण पितरांची सेवा केली केलीच पाहिजे. पितृपक्ष म्हणजे नक्की काय आहे? अमावस्या किंवा पितृपक्षात या काळात आपण आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात. पितृ म्हणजे आपल्या मागील तीन पिढ्यातील आपले पूर्वज असतात, ते कुणीही असू शकतं. पितृपक्षात या काळात आपले पूर्वज हे आपले पृथ्वीवर येतात. पूर्वज म्हणजे मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात. म्हणजे आपल्या पिढ्यांमध्ये जे आधी आपले पूर्वज होते ते तीन पिढ्यांमधले त्यांना आपण श्राद्ध घालायचे असते, त्यांचे तर्पण करायचे असते. आपल्या पितरांची आपण सेवा केल्यामुळे, त्यांचे श्राद्ध घातल्यामुळे आणि त्यांचे तर्पण केल्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो, त्यांचा आत्मा हा शांत होतो. त्यामुळे आपण ह्या त्यांच्या काही सेवा ह्या केल्याच पाहिजेत. आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असतो, त्यामुळे आपल्याला आपल्यावर कोणतेही संकट अडीअडचणी येत नाहीत, विवाहासारख्या समस्या निर्माण होत नाहीत, संतांसारखी समस्या निर्माण होत नाहीत. देवांची सेवा करणे जेवढे महत्त्वाचं आहे तेवढेच पितरांची सेवा देखील करणे महत्त्वाचं आहे. त्यांचा आशीर्वाद हा मिळवणे हा खूपच महत्त्वाचा असतो. काही जणांचा मृत्यू हा अचानक होत असतो, काही जणांचा ॲक्सिडेंट होतो, काही जण हे आत्महत्या करतात, तर काही जण अचानक मृत्यू येत असतो. घरात काहीही आजारपणामुळे देखील मृत्यू येत असतो. घरात मृत्यू हा होतो आणि त्यांचा मृत्यू, ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांचा आत्मा हा अशांत असतो. पण जे वयस्कर आहेत त्यांना मृत्यू येणे ती गोष्ट वेगळी आहे, ते तृप्त असतात. त्यांची सर्व मुले मुलांची लग्ने झालं झालेली असतात, ते नातवंडांमध्ये सर्व सुखसोयी असे आत्मा त्यांचे तृप्त असते. पण काही जण हे अचानक कमी वयात त्यांचा मृत्यू होतो, त्यांचा आत्मा हा अशांत असतो आणि त्यामुळे चालू पिढीला त्याचा त्रास होत असतो. म्हणून पितृपक्षात श्राद्ध घालावे. काहींच्या घरात सतत भांडणे होतात, घरातील व्यक्ती ही एकमेकांशी कारण नसताना बोलत नाहीत किंवा भांडणे करत असतात, मुले वाईट वळणाला लागतात.
लग्न होत नाही. जे काही असतं ते पितृदोषामुळे पण होऊ शकतं. पण आणि या सर्व गोष्टी चांगल्या करण्यासाठी देवापेक्षा पण पितरांची सेवा करणे ही खूप मोठी संधी या पितृपक्षात असते. आपल्या पित्राच्या म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या कोणा घरातील कोणताही व्यक्तीचा मृत्यू अचानक झाला असेल तर त्यांचा आत्म्याची शांती करण्यासाठी आता गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्याच्या नंतर पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष हा म्हणजेच पितृपंधरवडा पंधरावडा हा सुरू झाला आहे. म्हणजेच पंधरा दिवस हे पितरांचे असतात. या पंधरा दिवसात आपल्याला जमेल ती पितरांची सेवा करावी, त्यांचे आत्मा हे शांत करावे, जे काही सेवा आहे ती करावी, मनापासून यथाशक्तीने दान करावे. या बरोबरच या सर्व व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत पितृपक्ष हा कसा ओळखायचा हे देखील आपण बघणार आहोत. सतत भांडणे होणे, लग्न न होणे, पैशाची बरकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, घरात पैसा टिकून राहत नाही आणि काही कारणांमुळे भांडणे होत असतात, घरात शांतता नाही, आपली पूर्ण कुठले काम होत नाही, नेहमी अडथळे येतात, घरातील लोकही आजारपणामुळे सतत आजारी पडत असतात, काहीच कारण नसताना अचानक भांडणं होते, कटकटी होतात. ही सर्व कारणे पितृदोषामुळे पण होऊ शकतात. त्यामुळे पितृपक्षात श्राद्ध घालणे, त्यांचे तर्पण करणे, त्यांची सेवा करणे हे पितृपक्षात खूप महत्त्वाचे असते. काही पूर्व काहींना पूर्वजांचा श्राद्ध तिथी माहीत नसते. जर घरातील एखादी व्यक्ती मृत झाली असेल तर मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीचा एका वर्षानंतर वर्षश्राद्ध केले जातं. तोपर्यंत त्यांचे त्यांच्या व्यक्तीचे मृत पितृपक्षात श्राद्ध जे आहे ते करत नाहीत. आणि वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जे ब्राह्मण असतात त्यांना त्यांच्या मृत्यूची तारीख वेळ सांगून त्यांची श्राद्ध तिथी काढली जाते आणि मग एक वर्ष झाल्याच्या नंतर तिथीप्रमाणे आपण त्या पितरांच्या नावाने पितृपक्षामध्ये श्राद्ध घालायचे असते. आणि जर का काही काही कारणामुळे तिथी पण माहीत नसेल तर अशा वेळेस तुम्ही भरणी श्राद्धाला पण श्राद्ध करू शकता. कुटुंबाच्या कोणत्याही सदस्याचा मृत्यू झाला नंतर एका वर्षानंतर भरणी श्राद्ध करायचे. त्यानंतर जे अविवाहित मरण पावतात त्यांचं भरणी श्राद्ध पंचमी तिथीला केला जातो. तसेच धार्मिक क्षेत्रांना कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांचा आत्मा शांती मिळावी यासाठी गया, पुष्कर अशा इतर ठिकाणी भरणी श्राद्ध करणे गरजेचे आहे. आता बघा, नवमी श्राद्ध पण असतं पितृपक्षामध्ये. या श्राद्धाला पितृश्राद्ध असे म्हणतात. या तिथीला मातेचे सन्मान करण्यासाठी श्राद्ध केलं जातं. जसं की आईचं, आजीचं, मावशीचं, काकीचं, आत्याचं, या आपल्या आईसारख्या असतात म्हणून त्यांच्या सन्मान समान असतात. जर तुम्ही त्यांच्यासाठी काही दान करू किंवा करू शकता किंवा पिंडदान करण्यासाठी नवमी श्राद्ध जे आहे तर त्या दिवशी श्राद्ध घालायचे असते. अशा बऱ्याच गोष्टी असतात.
त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आता सगळ्यात पहिले सर्व पितृ अमावस्येला तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला श्राद्ध घालायचे असते. ज्यांची तिथी माहीत आहे त्यांनी तिथीप्रमाणे श्राद्ध घालावे, पण काही पितरांची तिथीही माहीत नसतील तर त्यांनी सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध घालावे, तर्पण करावे. सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध घातले तर ते सर्व पितरांना लागू ला होते. ज्या ज्याची तिथी माहीत आहे त्यांनी पण, ज्यांची तिथी माहीत नाही त्यांनी पण सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध घातले तरी चालते. तर मंडळी, सात सप्टेंबर रविवारी पौर्णिमा आहे आणि त्यानंतर आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू होत आहे. तर सात सप्टेंबर रविवारी पितृपक्षात प्रारंभ होत आहे. त्यानंतर आठ सप्टेंबर सोमवारी प्रतिपदा श्राद्ध आहे, म्हणजेच श्राद्धाचा पहिला दिवस आहे आणि एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर मंडळी, तुम्ही तुम्हाला तिथी माहीत असेल तर त्या तिथीनुसार तुम्ही सर्व पितृ श्राद्ध हे घालू शकता. तिथी माहीत नसेल तर एकवीस सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्याला तुम्ही श्राद्ध घालू शकता. तर मंडळी, तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची सेवा ही नक्की करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवून घ्या. पितरांचा आत्मा शांत करा. त्यांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी असतील ते दूर होण्यास आपल्याला नक्की मदत होते. तर मंडळी, असा हा पितृपक्षाविषयी काही माहिती होती ती या व्हिडिओमध्ये आपण आज बघितली. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.